दीपिका सासऱ्यांच्या मृत्यूनंतर खूप खुश होती, कारण सगळं काही तिच्या हातामध्ये आलं होतं. सगळ्यावर तिचा अधिकार होता. घर, जमीन, प्रॉपर्टी सगळं काही तिच्या हाती आलं होतं. कारण अर्जुन हा त्याच्या आईवडिलांना एकुलता एक मुलगा होता आणि आईवडिलांच्या मृत्यूनंतर सगळं काही अर्जुनच्या नावावर झालं होतं आणि त्यामुळे सगळ्यांवर अधिकार एक प्रकारचा दीपिकाचा देखील झाला होता. आणि आनंदात अर्जुन, दीपिका आणि त्यांचा एकुलता एक मुलगा रोहन आनंदाने राहत होते. पण एके दिवशी दीपिका जेव्हा बाजारात सामान खरेदी करण्यासाठी गेली होती तेव्हा दीपिका खूप सारी खरेदी करून बाजारातून आनंदाने परत येत होती. अचानक रिक्षातून बाहेर पाहताना तिला एक माणूस दिसला, ज्याला पाहून ती थोडी थांबली. तिने पटकन रिक्षावाल्याला म्हटलं, दादा जरा रिक्षा थांबवा. रिक्षावाल्याने रिक्षा थांबण्याआधीच तो माणूस एका आलिशान कारमध्ये बसून निघून गेला. दीपिकाने त्या कारचा नंबर पाहण्याचा प्रयत्न केला, पण कार इतक्या वेगाने गेली की ती त्या व्यक्तीला नीट पाहू शकली नाही, नाही त्या कारचा नंबर लिहू शकली. दीपिका रिक्षातून उतरली आणि थेट आपल्या सासऱ्यांच्या खोलीत गेली. तिथे त्यांच्या हार घातलेल्या फोटोला एकटक पाहत राहिली आणि मनात म्हणाली, सासऱ्यांचा अंतिम संस्कार तर आम्ही स्वतःच केलं होतं हाताने आमच्या, मग बाजारात दिसलेली ती व्यक्ती कोण होता? सासऱ्यांसारखाच दिसणारा तो माणूस कोण असू शकतो? या विचाराने दीपिका अस्वस्थ झाली. काही वेळातच तिचा नवरा अर्जुन ऑफिसमधून परत आला आणि त्याने दीपिकाला चहा बनवायला सांगितलं. पण दीपिकाचं मन काहीतरी वेगळाच विचार करत होतं, ज्यामुळे ती खूप गोंधळलेली वाटत होती. अर्जुनने दीपिकाला विचारलं, कुठं हरवलीस? अर्जुन, आज बाजारात मी हुबेहूब आपल्या बाबांसारखा दिसणारा एक व्यक्ती पाहिला. मी त्यांच्याजवळ जाण्याआधीच ते एका आलिशान कारमध्ये बसून निघून गेले. हे ऐकून अर्जुन खूप आनंदी झाला. पण दुसऱ्या क्षणी आनंद यासाठी की बाबा जिवंत आहेत आणि आश्चर्य यासाठी की हे कसं शक्य आहे. अर्जुनला असं गोंधळलेलं पाहून की दीपिकाने आपल्या शब्दांना मागं घेतलं आणि म्हणाली, अरे अर्जुन, खूप विचार करू नकोस, कदाचित मला भास झाला असेल. दीपिकाने अर्जुनला कसंबसं समजावलं, पण तिची झोप मात्र उडाली होती. ती व्यक्ती कोण होती? सासरे तर नसतील ना? आणि जर ते सासरे होते तर ते घरात परत आले का नाहीत? दीपिकाच्या विचाराने तिला घरात लग्न करून दीपिका जेव्हा आली, घरात सासूबाई नव्हत्या, त्यामुळे तिचे सासरे प्रकाशराव यांचं घरात वर्चस्व होतं. घरात अर्जुन असताना प्रकाशराव त्यांच्या पत्नी कौशल्या यांना सोडून देवाघरी निघून गेल्या होत्या. प्रकाशराव आपल्या पत्नीवर खूप प्रेम करत होते. घरच्यांनी कितीही समजवलं तरी ते मी दुसरं लग्न करणार नाही, कारण ते अर्जुनसाठी सावत्र आई आणू इच्छित नव्हते. त्यांनी अर्जुनला आई आणि वडील दोघांचे प्रेम दिले, म्हणून अर्जुन देखील आपल्या आईवडिलांना देवासारखं मानत होता.
अर्जुन आपली पत्नी दीपिकावरही खूप प्रेम करायचा, पण त्याचवेळी आपल्या वडिलांच्या प्रत्येक शब्दाला मान देत होता. असे दीपिका जेव्हा लग्न करून घरी आली तेव्हाही प्रकाशराव यांनी घराच्या सर्व जबाबदाऱ्या स्वतःच्या हातीच ठेवल्या आणि दीपिकाला मुलगी समजून कोणत्याही जबाबदारीचं ओझं तिच्यावर टाकलं नाही. मात्र हळूहळू यामुळे दीपिकाला प्रकाशरावांचा राग येऊ लागला. प्रकाशराव यांचं स्वयंपाकघरात येणं आणि काही सामान हाताळणं दीपिकाला खूप खटकू लागलं होतं. एकदा प्रकाशराव स्वयंपाकघरात आले आणि म्हणाले, सुनबाई, आज खूप दिवसांनी शिरा खायची इच्छा झाली आहे. रवा कुठे ठेवला आहे? जरा दे ना, मी शिरा बनवतो. अर्जुनच्या टिफिनमध्ये आज चपाती भाजीसोबत शिराही भरून दे. त्याला माझ्या हातचा शिरा खूप आवडतो आणि तो पाहून तो नक्कीच खुश होईल. दीपिका म्हणाली, बाबा, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कोणाच्या परवानगीने स्वयंपाकघरात आला आहात? आता मी या घरची सून आहे आणि कोणाला काय खायला द्यायचं आणि किती खायला द्यायचं हे मी ठरवेल. तुम्ही समजून घ्या आणि सारखं सारखं स्वयंपाकघरात येऊ नका. तुमचं दुकान आहे तिथे जा आणि बसा. प्रकाशराव म्हणाले, सुनबाई, मी नेहमी तुला माझी मुलगी मानली आहे आणि माफ कर, इतक्या वर्षांपासून दुकान सांभाळताना स्वयंपाकघर आणि अर्जुन यांचीही जबाबदारी माझ्यावरतीच होती. त्यामुळे माझ्या लक्षातच आलं नाही की आता या घरात आणि स्वयंपाकघरात माझं येणं तुला खटकतंय. अर्जुन ऑफिससाठी टिफिन घ्यायला स्वयंपाकघरात येत असताना त्याने बाबांचं आणि दीपिकाचं म्हणजे त्यांच्या बायकोचं सगळं संभाषण ऐकलं. अर्जुन दीपिकाला म्हणाला, दीपिका, बाबांशी बोलण्याची ही कोणती पद्धत आहे? अर्जुन म्हणाला, बाबांची माफी माग. त्यावर ती म्हणाली, मी माफी मागणार नाही. मी फक्त एवढंच म्हणते की स्वयंपाकघर आणि माझे तुझ्यावर माझा अधिकार तुमच्या वडिलांपेक्षा जास्त आहे. प्रकाशराव त्या दिवशी त्यांना तिचं बोलणं खूप वाईट वाटलं, त्यामुळे ते फक्त अश्रू ढाळत राहिले. कारण ज्या सुनबाईला त्यांनी नेहमी मुलगी मानलं आणि त्याच्यावर जबाबदारीचं ओझं देखील जास्त टाकलं नाही जेणेकरून तिला त्रास होऊ नये, ती सुनबाई आज त्यांच्याशी इतक्या खालच्या आवाजात बोलत होती. दीपिकाचं बोलणं ऐकून अर्जुन सोडून म्हणाला, दीपिका, माझे बाबा माझ्यासाठी देव आहेत आणि मी माझ्या देवाविरुद्ध, माझ्या वडिलांविरुद्ध काही ऐकू शकत नाही. प्रकाशराव अर्जुनला शांत करण्याचा सल्ला देत होते. अर्जुन, शांत हो बेटा, सुनबाईवर राग काढू नकोस, योग्यच बोलते ती. घर, स्वयंपाकघर सगळं व्यवस्थित सांभाळते, तुझी चांगली काळजी घेते, मग मला यामध्ये दखल घेण्याची काही गरज नाही आहे. आजपासून मी कधीच घरातल्या कोणत्या कामात हस्तक्षेप करणार नाही. प्रकाशरावांचे हे बोलणं ऐकून अर्जुनला खूप वाईट वाटलं आणि तो उदास मनाने ऑफिसला निघून गेला. रात्री जेव्हा अर्जुन ऑफिसमधून घरी आला तेव्हा देखील तो दीपिकाशी नीट बोलला नाही.
अर्जुन आपल्या बाबांवर इतकं प्रेम करायचं आहे की त्यांच्यातल्या प्रेमामुळे दीपिकाला असह्य होऊ लागलं होतं. ती अर्जुनला पूर्णपणे आपल्या वशमध्ये ठेवू इच्छित होती. पण अर्जुन प्रत्येक गोष्टीत प्रकाशराव म्हणजे त्यांच्या वडिलांचंच ऐकत होता. दीपिकाने हळूहळू घरातल्या सगळ्या गोष्टींवर ताबा मिळवला होता, जेणेकरून प्रकाशराव यांचे वर्चस्व पूर्णपणे संपवता येईल. मात्र ते अजूनही अर्जुनला आपल्या ताब्यात आणू शकली नव्हती. अर्जुनच्या डोक्यातलं वडिलांचं प्रेम कधी उतरेल याच विचाराने दीपिका मनातल्या मनात जळत राहायची. एक दिवस अचानक प्रकाशराव बाथरूममधून बाहेर येताना त्यांचा पाय घसरला. त्यांचं खुब्याचं हाड तुटलं. त्यांना लगेचच डॉक्टरांकडे नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला. प्रकाशराव यांचं ऑपरेशन तर झालं, पण त्यांना 2 महिन्यांचं बेड रेस्ट सांगितला, कारण वृद्धापकाळात झालेली जखम लवकर बरी होत नाही आणि जर योग्य काळजी घेतली नाही तर माणूस कायमचाच बिछाण्यावर पडू शकतो. प्रकाशराव यांना घरी आणण्यात आलं आणि दीपिकाने त्यांच्यासाठी एक केअरटेकर ठेवली, जी त्यांना जेवण देईल आणि त्यांची सगळी कामं देखील करू शकेल. काही दिवस सगळं असं सुरळीत चालू होतं, पण एक दिवस अचानक अर्जुनची कंपनी बंद पडली आणि त्याची नोकरी गेली. अर्जुन खूप चिंतेत पडला. घरी येऊन त्याने दीपिकाला सगळं काही सांगितलं. तेव्हा दीपिकाला काळजी वाटू लागली. काही दिवसांनी घर खर्चही भागवणं मग त्यांना कठीण जाऊ लागलं. अर्जुन दीपिकाला म्हणाला, दीपिका, माझ्यावर थोडी कृपा कर, फक्त 1-2 महिन्यांसाठी थोडा ॲडजस्ट कर, माझ्यासाठी काहीतरी ॲडजस्ट कर. अजून मला माहीत नाही की नवीन नोकरी मिळायला किती वेळ लागेल, किती दिवस लागतील. आणि अशा परिस्थितीत केअरटेकर ठेवणं, बाबांसाठी केअरटेकर आणि कामवाले ठेवून दोन्ही शक्य होणार नाही, कारण आपल्याकडे जास्त बचतही नाही की आपण घरात कामवाले ठेवू शकू आणि घर खर्च चालू असताना घर खर्च का करू. तुला ॲडजस्ट करावं लागेल आणि घरातल्या सगळ्या गोष्टी तुलाच कराव्या लागतील. आपल्याला सगळे पैसे विचाराने वापरावे लागतील, नाहीतर आपल्याला घर खर्च करण्यासाठी पुढे प्रॉब्लेम निर्माण होईल. कारण आपली जी काही सेविंग होती ती बाबांच्या उपचारासाठी, त्यांच्या ऑपरेशनसाठी संपले आहेत. यावर दीपिका अर्जुनची साथ देण्याऐवजी रागाने म्हणाली, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की आपल्या म्हाताऱ्या बापावर इतके पैसे उधळत होत असते. मी तेव्हाच म्हटलं होतं की हे पैसे जरा जपून ठेव, पण तू माझं काहीच ऐकलं नाहीस. आता त्यांचे परिणाम भोग तूच. अरे, या वयात माणसाचं मरण तर ठरलेलंच असतं, आज नाही तर उद्या त्यांना मरण येणारच आहे. तरीसुद्धा तू माझं ऐकलं नाही आणि आपल्या बाबांच्या ऑपरेशनवर जवळजवळ 10 ते 15 लाख रुपये खर्च केलास. दीपिकाने रागात म्हटलं. अर्जुन रागाने म्हणाले, तू काय मूर्खासारखं बोलत आहेस? मी तुला आपल्या कठीण परिस्थितीत जाणीव करून देत आहे आणि तुम्हाला उलट बोलायला लागली आहेस. तुम्हाला तुला काय सांगायचं आहे यासाठी तू मला सुनवत आहेस की मी माझ्या वडिलांच्या उपचारासाठी पैसे खर्च केले. तुझं डोकं फिरलं आहे का? म्हणूनच तू अशा मूर्खपणासारख्या गोष्टी बोलत आहे. मी माझ्या वडिलांसाठी हे सगळं करणार नाही तर मग कोण करणार? त्यांनी माझ्यासाठी किती खर्च करून मला शिकवलं, मला मोठं केलं. मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. मरण तर एक दिवस सगळ्यांनाच येणार आहे हे मला माहीत आहे. पण याचा अर्थ असं नाही होत की मी माझ्या वडिलांकडे लक्ष द्यायचं नाही, त्यांना तसेच राहू द्यायचं, त्यांच्यावर कोणताही उपचार करायचा नाही, त्यांना डॉक्टरकडे घेऊन जायचं नाही, आजारी तसंच ठेवायचं. दीपिका, एक लक्षात ठेव, मी माझ्या वडिलांसाठी ऑपरेशन करणं हे माझं कर्तव्य होतं. माझ्या वडिलांनी मला आजवर सांभाळलं, त्यांच्यासाठी मी पैसे खर्च करायचे नाहीत असं तू म्हणतेस, पण तुला हे कधीच समजणार नाही. दीपिका रागाने म्हणाली, ठीक आहे, मला फालतू ज्ञान देऊ नकोस. फक्त एवढं सांग की तुला नक्की काय म्हणायचं आहे. अर्जुन म्हणाला, सोप्या शब्दात सांगायचं तर मला एवढंच म्हणायचं आहे की 1-2 महिन्यांसाठी तू स्वतःच घराची आणि बाबांची काळजी घे. सगळं घर व्यवस्थित सांभाळ आणि घरातलं सगळं काम सांभाळ, म्हणजे पुढच्या महिन्यांसाठी पैसे वाचवता येतील. जर मला नोकरी मिळाली नाही तर मोठी अडचण होईल, म्हणून थोडा विचार करून निर्णय घ्यावा लागेल. आणि मी तुला काही मोठं काम करायला सांगत नाही आहे, फक्त घरातली कामं आणि बाबांची काळजी घेणं एवढंच आहे. केअरटेकर ठेवून आता आपल्याला जमणार नाही, तिचा पगार आपल्याला द्यायला जमणार नाही. दीपिका तोंड वाकडं करत म्हणाली, अरे वा, फक्त घरची कामं आणि तुझ्या बाबांची काळजी, तू असाच आहेस आणि आता मला घरातल्या नोकराणीसारखं वागणार आहेस का तू? सारखं सगळ्या कामांमध्ये गुंतून राहा आणि आता तर आरामासाठी सुद्धा मला वेळ मिळणार नाही. दीपिकाला तिच्या सासऱ्यांचं कामं करण्याची, त्यांची देखभाल घ्यायची अजिबात इच्छा नव्हती. ती सासऱ्यांचा रागराग करायची, पण मजबुरी माणसाकडून सगळं काही करून घेते. तिने कामवाल्या बाईला आणि केअरटेकरलाही काही दिवसांची सुट्टी दिली, कामावरून काढून टाकलं. घरातलं काम साफसफाई दीपिका कसं कसं करत होती, कसंबसं करत होती, पण प्रकाशराव यांची काळजी घेण्यात खूपच त्रास होत होता तिला आणि तिचा राग मग दिवसेंदिवस वाढत चालला होता. अर्जुन रोज वेगवेगळ्या ऑफिसमध्ये नोकरीसाठी मुलाखती देत होता. प्रत्येक ठिकाणी प्रयत्न करत होता नोकरीसाठी की कदाचित कुठेतरी नोकरी मिळेल, पण हाताच्या शिवाय काहीच हाती लागत नव्हतं. घरात मात्र बिचारे प्रकाशराव भुकेने आणि तहानेने तडफडत होते, पण दीपिकाला त्यांच्यावर किंचितही दया येत नव्हती. ती त्यांची काळजी घेतच नव्हती. आज प्रकाशराव यांना खूप भूक लागली होती. त्यांना आपल्या खोलीतून दीपिकाला हाक मारली. ते म्हणाले, सुनबाई, मला खूप भूक लागली आहे, मला खायला दे, औषधं घ्यायची आहेत माझी, मला औषधं घ्यायची वेळ झाली आहे. दीपिका स्वयंपाकघरातून भाकरी आणि भाजी घेऊन येते आणि त्यांच्यापुढे ताट आपटत म्हणते, इकडे बिचारा अर्जुन नोकरीसाठी इकडे तिकडे धावत आहे आणि तुम्हाला बघावं तेव्हा फक्त खायला पाहिजे असतं. हे पोट आहे की काय? दीपिकाचे हे शब्द वारंवार टोचत होते त्यांच्या कानामध्ये, पण अर्जुनच्या प्रेमापोटी ते सगळं सहन करत होते. दीपिका अर्धी खूपच उर्मट होती, पण आता सासऱ्यांच्या आजारपणामुळे ती अतिशय गडबड झाली होती, कारण तिचे सासरे बेड रेस्टवर होते आणि सगळं काही त्यांच्या हातात द्यावं लागत होतं आणि त्यांचं पुढे पुढे करायला दीपिकाला खूप राग यायचा. ही प्रकाशरावांना म्हणजेच आपल्या सासऱ्यांना प्रत्येक गोष्टींवर दुसऱ्यांना झिडझिड करायची, टोमणे मारायची. केअरटेकरला सुट्टी दिल्यापासून तर तिचा अहंकार सातव्या आसमानावर पोहोचला होता, कारण आता तिला प्रकाशरावांची सगळं कामं तिला एकटीला करावी लागत होती. प्रकाशराव आधीच मुलाच्या नोकरीसाठी चिंतेत होते आणि आता सुनेकडून अशा प्रकारची वागणूक मिळाल्यामुळे ते मानसिक तणावात आले. तरी एक दिवस सगळं काही ठीक होईल या क्षणी ते ह्याच्यामुळे ते दिवस ढकलत होते आणि वॉकरच्या मदतीने चालण्याचा हळूहळू प्रयत्न करत होते. काही दिवसानंतर हळूहळू स्वतःच्या पायावरती चालू लागले, पण अजून वॉकरची गरज पडत होती. एके दिवशी दीपिकाने पाहिलं की प्रकाशराव वॉकरच्या मदतीने स्वयंपाकघरात जेवण घेण्यासाठी आले आहेत. ती चिडून ओरडली, बाबा इतके दिवस पलंगावर पडून पडून सगळं काही करून घेतलं आणि मला त्रास दिला आणि आता चालायला लागला तर लगेच स्वयंपाकघरात येऊन टपकलात. किती वेळा सांगावं लागेल तुम्हाला की स्वयंपाकघरात येत जाऊ नका, जा बरं इथून, जा बरं इथून आता, असं बोलून ती बडबड करत बाजारात निघून गेली. बाजारात दीपिकाला तिची बालमैत्रीण मिनल भेटली. इतकं वर्षां दोघे एकमेकांना भेटल्यावर त्यांना खूप आनंद झाला. मिनल म्हणाली, दीपिका चल जरा ज्यूस सेंटरमध्ये बसूया, इथं रस्त्यात उभं राहून काही आपल्याला बोलता येणार नाही, मन मोकळं करता येणार नाही. दीपिकाला मिनलचं म्हणणं योग्य वाटलं आणि दोघी ज्यूस सेंटरमध्ये जाऊन बसल्या. दोघींचं बोलणं सुरू झालं. त्यांनी आपापली दोघींनी रडगाणी एकमेकांना सांगू लागल्या. मिनल आपल्या घरची आपली सासू आपल्याला कशा प्रकारे त्रास देत होती आणि मग मी काय केलं हे सगळं गोष्टी तिने मैत्रिणीला दीपिकाला सांगितल्या आणि दीपिकाने मग घरची सगळ्या गोष्टी तिच्या मैत्रिणीला सांगितल्या. दीपिका तिच्या सासऱ्यांपासून इतकी त्रासली होती की मिनलला हे सांगितल्यानंतर मिनल दीपिकाला म्हणाली, मी तुला एक जबरदस्त आयडिया देते, त्यामुळे सापही मरेल आणि काठीही तुटणार नाही. तिने सांगितले की तिची सासूही खूप त्रास देत होती आणि तिने तिला असंच हटवलं होतं. मी नंतर सगळं बोलणं ऐकून दीपिका म्हणाली, मिनल यात अडकण्याची खूप भीती आहे गं. यावर मिनल हसत म्हणाली, मी आजपर्यंत पकडली गेली नाही तर तुला कसं पकडतील? ते घरी गेल्यावर दीपिका आणि मिनल दीपिका मिनलच्या योजनेवर काम सुरू केलं तिने. दुसऱ्या दिवशी दीपिकाने स्वयंपाकघरात गॅसचं बटन सुरू ठेवलं आणि मार्केटला निघून गेली. तिला माहीत होतं की सासरे स्वयंपाकघरात येतील आणि लायटर लावल्यावर स्फोट होईल, त्यामुळे सासऱ्यांचा कायमचा अंत होईल. पण तिला आठवलं की कालच ती सासऱ्यांवर खूप ओरडली होती, त्यामुळे ते एकदाचे आज काय स्वयंपाकघरात आज ते येणार नव्हते. म्हणून तिने प्लॅन बनवला आणि मार्केटला जाताना म्हणाली, बाबा जेवण तयार आहे, पण जेवताना तुम्ही डाळ गरम करून घ्या. तिला वाटलं बाबा जेव्हा डाळ गरम करायला किचनमध्ये येतील, गॅस चालू करतील आणि त्याच वेळेस नेमकी गॅसचा स्फोट होईल आणि मग त्यातच मग ती प्रकाशरावांना म्हणाली की बाबा तुम्ही डाळ गरम घ्या कारण आणि मी जेवण करून घ्या, कारण मला यायला थोडासा उशीर होईल. थोड्याच वेळात प्रकाशराव स्वयंपाकघरात गेले आणि स्फोट झाला. जेव्हा दीपिका घरी परतली तेव्हा तिने जळलेला मृतदेह पाहिला आणि आग सर्वत्र पसरलेली दिसली. आजूबाजूच्या लोकांनी फायर ब्रिगेडला बोलवलं होतं. त्यांनी आग विझवली. दीपिका मोठमोठ्याने रडू लागली आणि शेजारचे म्हणून सांत्वना मिळू लागली, जेणेकरून कोणालाही तिच्यावर संशय येऊ नये. सगळ्यांनी चौकशी केल्यावर दीपिकाने सांगितलं की मी बाहेर गेली होती, बाबांना सांगितलं होतं डाळ गरम जेवून घ्या, पण माहीत नाही बाबांना कसली घाई झाली होती, गॅसचं काय केलं मला माहीत नाही. त्यांना गॅसच्या बाबतीत काही एवढं नॉलेज नसल्यामुळे चुकून त्यांच्याकडून चुकीच्या पद्धतीने गॅस लावण्यात आला असेल आणि त्यामुळेच गॅसचा स्फोट झाला, असं म्हणून ती मोठ्याने रडू लागली. अर्जुन जेव्हा घरी आला तेव्हा पोलीस, फायर ब्रिगेडच्या गाड्या आणि घरासमोर घराबाहेर लोकांचा जमाव पाहून त्याला धक्का बसला. बरेच महिन्यांनी त्याला नोकरी लागली होती. तो येताना पेढे घेऊन आला होता की बाबांना नोकरी लागल्याची बातमी सांगेल आणि बाबांना पेढाही देईल. तो खूप खुश होता. पण घरी येऊन आग आणि फायर ब्रिगेडची माणसं बघून तो थक्क झाला आणि डोक्याला हात लावून बसला, कारण त्याचे वडील त्याला सोडून निघून गेले होते. बाबांनाही आनंदाची बातमी द्यायच्या आधीच ही बातमी त्याला समोर मिळाली होती की त्याचे बाबा आता ह्या जगात राहिले नाहीत. त्याला खूप वाईट वाटलं आणि हे कसं झालं त्याच्यामुळे तो त्याला खूप मोठा धक्का बसला होता. हे सगळं पाहून अर्जुन जोरजोरात रडू लागला. दीपिकाने अर्जुनला धीर दिला आणि त्याच्यासोबत दुःख व्यक्त केलं आणि ती रडू लागली. पण ती मनातून खूप खुश होती, कारण तिने रचलेला कट यशस्वी झाला होता आणि कोणालाही संशय देखील आला नव्हता. सगळ्यांनी मिळून प्रकाशरावांचा अंतिम संस्कार केले. तो मनोमन खूप दुःखी झाला, कारण पोरका झाला होता तो. आई पहिली सोडून गेली आणि नंतर बाबांच्या बाबतीत अशी वाईट घटना घडली. त्याला वाटत होतं की झालं, बाबांची जागा कोणीच घेऊ शकत नाही, पण जे होणार आहे ते होऊनच राहतं, असा विचार करून अर्जुनने स्वतःला समजावत राहिला. असेच काही दिवस अर्जुनने दुःखात काढले.
एक दोन वर्षानंतर अर्जुनला दीपिकाला एक मुलगा झाला. मग दीपिका अर्जुन आणि आपल्या मुलासोबत आनंदाने राहत होते. पण एक दिवस अचानक तिला प्रकाश रावांसारखी एक व्यक्ती बाजारात दिसली. त्यांचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर तरळत राहिला आणि तिला अस्वस्थ वाटू लागलं. त्या रात्री दीपिका मोठ्या तणावात झोपली, विचार करत झोपली. नंतर काही दिवसानंतर अर्जुननेही एका वृत्तपत्रात आपल्या बाबांचा फोटो पाहिला, ज्यामध्ये ते दोन मुलांना पारितोषिक देत आहेत. अर्जुनने घाईघाईने दीपिकाला आवाज दिला आणि तो फोटो दाखवला. तेव्हा दीपिका म्हणाली, हे तेच माणूस आहेत ज्यांना मी त्या दिवशी बाजारात पाहिलं होतं. अर्जुन म्हणाला, मला या ठिकाणी लगेचच जावं लागेल. दीपिकाला मला लगेचच जावं लागेल. दीपिका पण म्हणाली, हो ना, आपले बाबा आहेत. दीपिकाला जणू काही विजेचा धक्का बसला होता. ती काही बोलू शकत नव्हती. अर्जुनचा आनंद तिच्यासाठी किती घातक ठरणार आहे हे तिलाच माहीत होतं. कारण ती मनात विचार करत होती की हे कसं शक्य आहे, कारण बाबा तर मरण पावले आहेत, मग हे कोण आहेत? ती उत्सुक होती नक्की ते कोण आहेत म्हणून बघण्यासाठी. मनात एक प्रकारची भीती देखील होती की बाबा जर जिवंत असतील तर मग तिचं काही खरं नाही. अर्जुन लगेचच वृत्तपत्रात दिलेल्या पत्त्यावर पोहोचले. तिथे अनाथ आश्रम होतं. अर्जुननी आश्रमाच्या संचालकांना बाबांचा फोटो दाखवून सांगितलं, मला यांना भेटायचं आहे. संचालक म्हणाले, हे वृद्धाश्रमातील व्यक्ती आहेत. आम्ही त्यांना मुलांच्या स्पर्धेचे पारितोषिक देण्यासाठी इथं बोलवलं होतं. अर्जुनने मग घाईघाईने बाजूच्या वृद्धाश्रमात धाव घेतली. तिथं पोहोचल्यावर त्याने पुन्हा संचालकांना फोटो दाखवला आणि म्हणाला की मला यांना भेटायचं आहे. संचालक म्हणाले, ते त्यांच्या मुलीसोबत कारमधून बाजारात गेले आहेत. अर्जुन विचार करू लागला, मुलगी? पण मी तर त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. अर्जुन तिथल्याच एका बाकावर बसून बाबांची वाट पाहू लागला. थोड्या वेळाने वृद्धाश्रमाच्या बाहेर एक कार थांबली आणि त्यातून 19 ते 20 वर्षांची मुलगी आणि ते वृद्ध व्यक्ती बाहेर आले. अर्जुनने आपल्या बाबांना पाहताच धावतच जाऊन त्यांना मिठी मारली आणि म्हणाला, बाबा तुम्ही जिवंत आहात, हे कसं शक्य आहे? क्षणभरही प्रकाशराव आपल्या मुलाला पाहून आनंदित झाले आणि त्याला घट्ट मिठी मारली. पण लगेचच त्यांनी अर्जुनला स्वतःपासून दूर केलं आणि म्हणाले, झालं का तुझं आणि तुझ्या बायकोचं नाटक, की अजून काही ड्रामा करायचा बाकी आहे? अर्जुन म्हणाला, मला काहीच समजलं नाही बाबा. प्रकाशराव म्हणाले, तुम्ही आणि तुझ्या बायकोने तर मला वर पाठवण्याचा पक्का प्लॅन बनवला होता, पण त्या दिवशी माझा एक बालपणीचा मित्र मला भेटायला आला होता. तो म्हणाला की आज मी तुझ्यासाठी जेवण आणलं आहे. इतक्या वर्षांनी तुम्हाला भेटायला आला होतो. घरात दूध नव्हतं म्हणून मी विचार केला की बाजूच्या दुकानातून दूध आणतो आणि त्याच्यासाठी छान तयार चहा छान तयार करू. पण दुकानात दुकानदार नसल्यामुळे मला खूप वेळ लागला आणि मी दूध घेऊन घरात परत येत होतो तेव्हा दीपिका कोणाच्या तरी फोनवर बोलत होती. बोलताना मी ऐकलं, तुमचा प्लॅन यशस्वी झाला, म्हातारा गेला, असं म्हणून ती हसू लागली. हे सर्व ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि मी तिथेच थोडा वेळ बसून राहिलो आणि बघत राहिलो काय घडतं ते. माझा मित्र घरातच बसला होता आणि गॅसचा जो भडका झाला त्यात त्याचा मृत्यू झाला आणि सगळ्यांना वाटलं की माझाच मृत्यू झाला आहे. मग मी घरातील महत्त्वाचे कागदपत्र घेऊन घराच्या बाहेर पडलो. मी शेअर मार्केटमध्ये काही पैसे गुंतवले होते, त्याचे कागदपत्र घेऊन मी घराबाहेर पडलो. माझ्या मित्रासाठी मला खूप दुःख होत होतं, पण त्याच्या मागे पुढे कोणीच नव्हतं, ना मुलगा ना मुलगी, ज्यांना मी त्यांच्या मृत्यूची बातमी देऊ शकेल. त्यांच्या तोंडून हे शब्द ऐकून मला तर वाटलं की कदाचित तूही त्यात सामील असशील. ही जी मुलगी माझ्याबरोबर उभी आहे ती वृद्धाश्रमाच्या मालकाची मुलगी आहे. ती तिथल्या सर्व वृद्धांची काळजी घेते. एकीकडे असे लोक असतात जे निस्वार्थपणे सर्वांची सेवा करतात आणि दुसरीकडे असे लोक असतात जसे दीपिका कोणाचे जीव घेऊ शकते. अर्जुन म्हणाला, बाबा मी तुम्हाला पाहून खूप मला आनंद झाला आहे. दीपिकाने केलेला अक्षम्य गुन्हा आहे, पण बाबा तुम्ही वृद्धाश्रमात कसे आले आणि या मुलीबरोबर तुमची कशी काय एवढी जवळीक वाढली? तेव्हा प्रकाशराव म्हणाले, मी माझे कागदपत्रे सगळे घेऊन वृद्धाश्रमात आलो. वृद्धाश्रमाची परिस्थिती एवढी काही चांगली नव्हती. मग मी माझ्याकडचे काही पैसे आणि माझ्या पत्नीचे म्हणजे तुझ्या आईचे जे काही दागिने होते ते वृद्धाश्रमाला दान केले आणि मी शेअर मार्केटमध्ये जे काही पैसे गुंतवले होते त्यातले पैसे काढून मी वृद्धाश्रमाला दिले. म्हणून त्यांची आणि माझी खूपच जवळीक वाढली. म्हणूनच ती मुलगी माझी वडिलांप्रमाणे काळजी घेते आणि मी देखील वृद्धाश्रमातील गरजू वृद्धांना मदत करतो आणि त्यांची काळजी घेतो. हे ऐकून अर्जुनला खूपच वाईट वाटले आणि चांगले याबाबत वाटले की बाबा सुखरूप आहेत आणि चांगले अवस्थेत आहेत. मग मात्र त्याला दीपिकाचा फार राग येऊ लागला. इतक्या खालच्या थराला गेली होती की माझ्या वडिलांना मारायचा तिने प्लॅन बनवला. बाबा मला याबद्दल काहीच माहिती नव्हतं, मला माफ करा. यावर अर्जुन म्हणाला, बाबा दीपिकाने तुम्हाला जिवंत मारण्याचा प्रयत्न केलेला हा खूप मोठा अपराध आहे. जे काही केलं ते माफी करण्यासारखं नाही आहे. तिला चांगलाच धडा शिकवावा लागेल. असं म्हणून अर्जुन आपल्या बाबांना घरी घेऊन आला. प्रकाशरावांना समोर पाहून दीपिकाच्या पायाखालची जमीन सरकली आणि ती खूप खुश असण्याचा बहाणा करत म्हणाली, बाबा तुम्ही जिवंत आहात? अर्जुन म्हणाला, होय दीपिका, बाबांना जिवंत मारण्याचा प्लॅन केलास, पण तू विसरलीस की तुझ्याहून मोठा प्लॅन करणारा वर बसलेला आहे, ज्याला आपण देव म्हणतो आणि त्याच्या मर्जीशिवाय एक पानही हलत नाही. तुम्ही काय बोलत आहात? अर्जुन त्याच वेळेस दीपिकाच्या एक जोरात कानाखाली वाजवली आणि मग दीपिकाने सर्व काही कबूल केले आणि हेही मान्य केले की तुम्ही बाबांशिवाय माझा फोन तरी कोणीतरी गोष्ट ऐकून घेत नव्हता. जे काही ऐकायचं ते सर्व बाबांचं, म्हणून मला बाबांचा खूप राग यायचा, म्हणून मी हे शेवटचं पाऊल उचललं. तेव्हा अर्जुन म्हणाला, इतकी निर्लज्ज कशी होऊ शकतेस की स्वतःच्या सासऱ्याला मारण्याचा प्लॅन बनवते? तुझ्या वडिलांच्या बाबतीत असं घडलं असतं तर तुला कसं वाटलं असतं? एखाद्याला मारणं म्हणजे खूप मोठा गुन्हा आहे हे तुला कसं समजत नाही? अर्जुन दीपिकाला पाहून अर्जुनला समजलं की दीपिकानेच बाबांना मारण्याचा प्लॅन केला होता. त्याने लगेचच पोलिसांना फोन केला आणि दीपिकाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. आता दीपिका जेलमध्ये आपल्या कर्माची शिक्षा भोगत आहे. घरात अर्जुन आणि त्याच्या मुलाला दीपिकाची कमी जाणवते, पण दीपिका आणि जे काही केलं होतं ते माफ करण्यासारखं नाही. मित्रांनो, कधीकधी लोक अनावधानाने इतकं वाईट कृत्य करतात की त्याची माफी नाही. दीपिका जेलमध्ये गेल्यानंतर मग मात्र चांगली वागू लागली. तिला तिच्या केलेल्या गोष्टीचा पश्चाताप व्हायला लागला आणि तिच्या चांगल्या वागण्यामुळे मग जेलमध्ये दीपिकाला चांगल्या वर्तनामुळे तिची 2 वर्षांची शिक्षा कमी केली गेली. तिला 5 वर्षांची शिक्षा पूर्ण करून घरी पाठवण्यात आलं. दीपिका घरी परत आली, पण घरात कोणीही तिच्याशी बोलायला देखील तयार नव्हतं. देवाने जे नातं जोडलं होतं त्याला फक्त जसं तसं ते निभावत होते. दीपिका नंतर सुधारली होती, पण सगळ्यांनी तिला आपलं मानायला वेळ लागला. पण शेवटी दीपकने प्रकाशरावांनी तिला माफ केलं. तिला तिचा पश्चाताप झाला होता. मग दीपिकामध्ये मात्र खूप मोठाच बदल झाला. ती तिच्या सासऱ्यांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागली आणि अधूनमधून मग प्रकाशराव वृद्धाश्रमात जाऊन वृद्धांना देखील मदत करू लागले. अशा प्रकारे आता दीपिका, त्यांचा मुलगा अर्जुन आणि प्रकाशराव आनंदाने राहू लागले. मित्रांनो, कधीकधी कोणतेही कुकर्म करण्याआधी 10 वेळा विचार करावा की त्याचा परिणाम काय होईल, जसा परिणाम दीपिकाने भोगला होता. नंतर मात्र ती सुधारली. मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.